प्रतापगडावर होतं. प्रतापगडाबद्दल माहिती का थोडंफार? का प्रतापगड नाव आहे?
अफजल खानाचा.
अफजल खानला मारल्यानंतर जो शिवाजी महाराजांना विजय मिळालाय त्या विजयास मराठीत प्रताप म्हटलं, म्हणून यांनी या गडाचं नाव प्रतापगड ठेवलंय. तर या किल्ला प्रतापगड शिवछत्रपतींनी का बांधला आणि याच डोंगरावर उभा का केला आणि याच प्रतापगडाचं मार्गदर्शन करणारा मी आतिश आज प्रतापगडावर पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. इतिहासाची साक्ष देणाऱ्या प्रतापगडाचा इतिहास असा आहे की शिवछत्रपतींना या डोंगरावर तुळजा भवानीचं मंदिर बांधायचं होतं. आईनं राजांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलेलं की जावळी प्रांतातल्या या ढोरप्याच्या डोंगरावर माझी स्थापना कर, म्हणून देवीच्या स्थापनेसाठी प्रतापगड किल्ला राजांनी बांधला. तर किल्ला नव्हता, किल्ल्याचं नाव होतं ढोरप्या डोंगर. ढोरप्या म्हणजे काय? तुमच्याकडे गुरढोर आहेत ना, गुरढोरांना गुरढोर म्हणतो आणि गुरढोर चारायला यायची तो डोंगर म्हणजे ढोरप्याचा. जावळी परिसर महाराजांनी त्यावेळेला जिंकला सोळाशे छप्पन ला. जावळी जिंकली चंद्रराव मोरेंच्या ताब्यामध्ये. जावळीच्याच परिसरात तुम्ही राहतात. तुम्हाला वाटलं असेल आमचं गाव लवळीशात आहे, म्हणजे जरा खालच्या कोपऱ्यात आहे, पण जावळी एक छोटासा परिसर नाही, जावळीचा पूर्ण मोठा परिसर होता. आणि या परिसराचं नाव होतं जावळीचं जाळं आणि जावळीचं खोरं. रायगड किल्ल्याचं अगोदरचं नाव माहितीये का तुम्हाला काय आहे ते? रायगड जिल्ह्यात राहताय का नाही? काहींना माहिती, माहितच नाही काहींना. रायगड किल्ल्याचं नाव अगोदरचं रायरी आहे. रायगडच्या पायथ्याशी नदी आहे, हिचं नाव आहे काळ. तिथून रोहा, खेड चिपळूण आणि साताऱ्याचा सज्जनगड डोंगराच्या चारी दिशेला फैललेली जावळी आहे. जावळीत खूप सारे गड आहेत, त्यातला हा डोंगर ढोरप्याचा. शिवाजी महाराजांना आई तुळजा भवानीनं स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की या जावळी प्रांतातल्या ढोरप्याच्या डोंगरावर माझी स्थापना कर, म्हणून देवीच्या स्थापनेसाठी प्रतापगडाचं बांधकाम केलं. हा गड त्या काळात शिवाजी महाराजांनी दोन वर्ष एक दिवसात बांधलाय, सोळाशे छप्पन ते अठ्ठावन्न ला. याचे आर्किटेक्ट होते आरजोजी यादव, हिरोजी इंदुलकर आणि मोरोपंत पिंगळे. तीन आर्किटेक्ट दोन वर्ष एक दिवसात बांधला. एक हजार तीनशे मावळे गड बांधायला मदत केली. पस्तीस हजार होन खर्च आला आणि दोन वर्ष एक दिवसात गड बांधला. होन माहितीयेत का? आपली नाणी आहेत ना आता पैसे, त्यातला होन असतो तांब्याचा होन. कधी मला भेटला तर मी दाखवेन. तर होन तांब्याचा असतो, तीन रुपयाचा एक होन असतो. त्या काळातला होन तीन रुपयाचा एक होता. पस्तीस हजार होन खर्च आला, आता पस्तीस हजार करोडकडे जाईल. तर दोन वर्ष एक दिवसात जावळीत एक बुलंद गड उभा केला होता. ढोरप्याच्या डोंगरावर जावळीत उभा राहिलेला किल्ला महाराजांनी गड बांधला तो नुसत्या दगड मातीच्या भिंती नाही बांधल्या, तर या गडाचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. या गडावर टोटल भिंत बांधली पाच किलोमीटरची, आजूबाजूचा परिसर धरून बावन्न एकर, आतला परिसर बावीस एकरचा. याच्यावरती एकशे बहात्तर टॉयलेट बांधले.
आता आपल्याला मोदी ओरडतात, पॉलिटिकल पीपल ओरडतात, टॉयलेट बांधा. एकशे बहात्तर टॉयलेट, सात चोरवाटा आणि दोन वर्षे एक दिवसात उभा केलेला गड. नुसत्याच भिंती नाही बांधल्या तर गडाला वेढा देणारा शत्रू वेढा बनला पाहिजे, ही रचना महाराजांनी प्रतापगडाची केली आहे. दोन वर्ष एक दिवसात बांधलेला गड, त्यामुळे आदिलशाच्या पायाखालची जमीन सरकली. जमीन सरकली म्हणजे जावळी पहिली गेली, आदिलशाहचा बाल्ले किल्ला गेला आणि जमीन सरकल्यामुळे आदिलशाहनं माथब्बर सरदार बोलवले. ते साधे सुधे सरदार नाही तर साठ हजार सरदार होते. यांच्या समोर टपकात विडा लावला की अरे जो कोणी शिवाजी राजाला पकडून आणेल त्याला आम्ही अर्ध विजापूर इनाम देऊ. त्या आदिलशाहचे सगळे सरदार घाबरले. कुठलाही सरदार मानवरती करून बघत नव्हता. त्यामुळे बडी बेगम शाह या आदिलशाहची आई खवळली. टपकातल्या बांगड्या आणि साड्या सरदारांच्या अंगावर फेकून दिल्या. म्हणाली, या दरबारातले सगळे मर्द नामर्द आहेत, एक पण मर्द नाही शिवाजी राजांना पकडून आणणारा. आणि नामर्द बोलल्यामुळे अफजल खान तयार झाला. ह्याची उंची होती साडेसात फूट. रानटी हत्तीला ढकलणारा अफजल खान, पहारेचा चारचा आकडा करणारा अफजल खान. माहितीये का चारचा आकडा? आपला मराठीतला चार, अशी धरली तर अशी वाकवायचा. अफजल खान तांब्याचा कालोरा बनवायचा. आता कालोरा माहिती आपल्याला? माहितीये का? हो तर नाही तरी म्हणा. नाही ना? पाण्याची बाटली संपल्यानंतर क्रॅश करता का नाही, चेंबवता? तसं तुमच्या घरातला पूजेचा तांब्या, हा तांब्याचा तांब्या असा हातात पकडला तर त्याचा कालोरा म्हणजे चेंबून टाकायचा. एवढा बलाढ्य सरदार अफजल खान. या अफजल खानना बायका होत्या चौसष्ट आणि त्रेचाळीस मुलं होती. छोटा परिवार होता. शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी अफजल खान ज्यावेळेला विडा उचलून निघाला तर पहिलाच गेला धर्मगुरु काजीकडं. काजीजी, एक शुभ दिन बताओ जिस दिन मैं शिवाजी राजे को पकडने को जा सकूं. काजी म्हणला, तू जाऊ नको, गेलास तर दगा होईल. खानाला राग आला, काजीच्या एकच मुस्काड्यात लावली, काजी जाग्यावर ठार झाला. अफजल खानाच्या चौसष्ट बायका यापैकी याची आवडती पत्नी समोर आली, तुमच्या हातून अपशकुन घडलाय, आपण काजीला मारलाय, गेला तर दगा होणार आहे. खानाला अजून राग आला, तिच्या पण मुस्कड्यात लावली, ती पण ठार झाली. आणि याच्या त्रेसष्ट बायकांना अफजलपूर गावात खून बावडी विहिरीत ढकलल्या. अफजल खानानं आपल्या सगळ्याच बायकांना मारून आला होता. साठ हजार फौज बरोबर होती, हत्ती, उंट, घोडदळ आणि पायदळ. त्यानं वाटेतली मंदिरं तोडली, गावाच्या गावं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. हा सगळा नंगानाट मांडला होता, कारण शिवछत्रपतींचं सर्वात जास्त प्रेम असलेलं व्यक्तिमत्व होतं प्रजेवर आणि देवांवर. जर प्रजेला आणि देवांना त्रास दिला ना तर राजे कुठं असतील तिथून आपल्याला भेटायला येतील. अफजल खानानं वाटेतली मंदिरं तोडली, गावाच्या गावं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली आणि ही फौजफाटा घेऊन वाई तळाला येऊन थांबला. वाईतल्या नदीचं नाव आहे कृष्णा आणि या कृष्णा नदीच्या काठाला खानाच्या फौजेची छावणी पडली. अफजल खान वाईत थांबलाय. त्यानं भोरकडे हल्ला केला, त्यानं शिरवळकडे हल्ला केला.
त्यानं राजगडाकडे हात घालायचा ठरवलं. राजगड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी, रायगड दुसरी राजधानी आहे, तर पहिली राजधानी होती राजगड आणि तिथे जिजामाता राहत होत्या. अफजल खानाचा नंगानाट वाईतळाला चालू झाला. तिथं गायी कापल्या जायच्या, गायीच्या रक्ताचे सडे वाहू लागले, आया बहिणींची अब्रू लुटू लागले आणि ह्याचे आक्रोश राजगडाच्या कानाला पळाले. आता राजगडला ते आक्रोश कळाल्यानंतर आई भडकली, जिजामाता भडकल्या. काय राज, किती दिवस हातावर हात ठेवून बसणार आहात? एक ना एक दिवस अफजल खानला आपल्याला भेटावं लागेल. आणि त्यावेळेला आईच्या खड्या आवाजातला शब्द होता की जोवर अफजल खानास मारत नाही तोवर आम्हाला तोंड दाखवू नका. आणि शिवछत्रपतींनी राजगड सोडायचं ठरवलं आणि तो दिवस होता अकरा जुलै सोळाशे एकोणसाठ. जुलै महिन्यात काय असते आपल्याकडं? काय असतंय? पाऊस. आता तुम्हाला प्रतापगड लय लांबच नाही, म्हणजे जवळच आहे का नाही? प्रतापगडाच्या पायथ्याशी जर राहताय तुम्ही तर इकडं पडणारा पाऊस काही वेळेला तुमच्याकडे पाऊस नसतो, पण वरती ढग असताय. पण तुमच्याकडे पाऊस पडल्यानंतर कळतंय की नदीला फुल पाणी आलं की वरती पाऊस जास्त पडतोय. तर इकडे पाऊस पडतोय त्याची नोंद होती साडेतीनशे इंच. आता लास्ट डेचा इथला पाऊस आहे जो लास्ट दिवसा संपला त्याची होती दोनशे साठ इंच. म्हणजे त्या काळात किती पडत असेल बघा. चेरापुंजीला आपण म्हणतो सर्वात जास्त पाऊस पडतो, ह्याच्यापेक्षा सर्वात जास्त पाऊस जावळीत पडतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पडणारा पाऊस. आणि जिवंत उदाहरण म्हणायचे, आकाशात झेपावणाऱ्या पक्षाच्या पंखांवर शेवाळ वाजायचं, एवढा पाऊस जावळीत पडायचा. म्हणून शिवाजी महाराजांनी जावळीची निवड केली आणि जावळीत येऊन थांबले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत राजे जावळीत होते आणि पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ ला सईबाई साहेबांचं निधन झालं. कोण होत्या सईबाई साहेब? पत्नी किती होत्या माहितीये का महाराजांना? पत्नी आठ होत्या. सई, सोयरा, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, सकवारबाई. त्यापैकी सईबाईचं निधन झालं होतं पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ ला. हे निधन झालं, ही घटना जावळीत कळाली. महाराज तयारीनिशी निघाले पण जाता आला नाही, कारण अफजल खान तयारी करून थांबलाय. जिथं शिवाजी महाराज बाहेर पडतील तिथं त्यांना पकडायचं. राजे गेलेच नाही, जावळीत थांबले. सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला आणि शेवटी नोव्हेंबर महिन्यात राजांनी खानाला भेटायचं ठरवलं. आणि याच खानाचे वकील गडाकडे आले. यांचं नाव होतं कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. निरोप धाडला, खान आपल्याला भेटायला बोलवतोय वाईत. राजांनी दुसऱ्या दिवशी पत्रक पाठवलं, तुम्ही आमच्या वडिलांचे मित्र आहात, जसं वाईला आला तसं जावळीत या. खान विचार करायला लागलाय, शिवाजी महाराज आज डोंगर दऱ्यात लपलेत, हे बाहेर पडणार नाही, आपल्याला तिकडे जावं लागेल. म्हणून खान वाईतून जावळीत आला आणि बरोबर फौज आणलेली बारा हजार. पसरणी घाट चढला, पाचगणी महाबळेश्वर ग्राउंड लागलं, रडकुंडी न उतरला, कोयनेच्या काठावर फौजीची छावणी पडली आणि निवडक अंगरक्षकांसहित गडाच्या पायथ्याशी पोहोचला. आपल्याला ऐकलेले पवाडे, ऐकलेली गाणं आणि वाचलेली पुस्तकं यात एवढंच माहितीये की प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचं पोट फाडलं. संपतोय का ना आपला इतिहास तिथं?
अफजल खान युद्धाच्या वेळेला महाराज चार महिने जावळीत होते, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत. नोव्हेंबर महिन्यात भेट झाली. त्याच्या ताकदीचा अंदाज घेतला होता अफजल खानाच्या. अफजल खान व्यक्तिमत्व साधं नाहीये, खूप भयंकर होता. किती बायका मारल्या, विचार केला का बायकांचा? शिवाजी महाराज म्हणले हा माझा विचार करणार नाही, याला शांत करायला हवा, भल्या मोठ्या राक्षसाला शांत करायला हवा. आणि राक्षसाला शांत करायचं असेल त्याला खूप सारं लालच दाखवावं लागेल. म्हणून त्या शामियानाला हिरे माणिक मोती लावले. पाहिल्यानंतर अफजल खान म्हणतो, शिवाजी राजे के पास इतनी दौलत, इतनी शोहरत है, उसको मार के सब कुछ लूट के लेके जाएंगे. अफजल खानचा राग शांत करायला शामियानाला हिरे माणिक मोती लावले. राजावरून राजांनी ज्यावेळेला गडावरून निघाले त्यावेळेला तो भेटीचा दिवस होता, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, वार गुरुवार, दुपारी दोनची वेळ आणि शके होते पंधराशे एक्क्याऐंशी. अंगावर एक चिलखत परिधान केलं, डोक्यावर लोखंडी जिरोटो घातला, हातात वाघनख, कट्यार, एवढं सगळं सील झालं. वाघनख म्हणजे अशी होती बघा, आपण नुसतं बघतोय वाघनख महाराजांनी घातली, ती कशी असते त्याचं माहितीये का? मांजर बघितले ना, किंवा वाघ पण बघितलाय राणीच्या बागेतला, त्याची नख जर त्यांना पंजा ओपन केला तर नख बाहेर येतात का नाही? तर त्याच पद्धतीनं नख बनवा, ज्यावेळेला आपण हात उघडू त्यावेळेला नख बाहेर येतील आणि दिसताना त्या अंगठ्या दिसतील. इथं अंगठ्या होत्या अशा, म्हणजे असं होतं की अफजल खानला पण दिसताना काय दिसेल, त्या अंगठ्या आहेत. एक मुसलमान व्यक्ती होता, त्यानं बनवून दिलेला, त्याचं नाव होतं रुस्तुमे जमाल. त्यानं महाराजांना बनवून दिलेली वाघनख होती. आणि शिवाजी महाराजांनी ही वाघनख आपल्या हातात घातली होती. अंगावर चिलखत, डोक्यावर लोखंडी जिरोटोक, हातात वाघनख, कट्यार, एवढं सगळं सील झालं. आणि महाराजांनी शंभू महादेवाला रुद्राभिषेक केला आणि आई तुळजा भवानीला साकडं घातलं. या आई, या खानाला मारायला यश दे, जे मिळेल ते अर्पण करील. आणि महाराज गड उतरायला चालू झाले. ज्या गडाच्या पायऱ्या चढताय ना तुम्ही, त्यावेळेचा काळ बघा. शिवाजी महाराजांच्या काळात हा सूर्य उगवलाय पण काळोख पसरलाय, कारण राजा अफजल खान म्हणजे राक्षसाच्या घरात चाललाय. इथं राजाचं बरं वाईट झालं तर स्वराज्य थांबणार आहे, हा विचार फक्त प्रत्येक मावळ्याच्या मनात होता. डोळ्यातले अश्वाचे थेंब होते, मुखात शब्द होता, नका जाऊ राज, तुमचं बरं वाईट झालं तर आमचं काय होणार आणि स्वराज्याचं काय होणार, कसं जगणार आम्ही, कोण वाचवणार आहे आमच्या लेकी बाळींना, कोण वाचवणार गाई वासरांना आणि कोण वाचवणार आमच्या मुलाबाळांना. हे अनेक प्रश्न मनात घोळ घालत होते. पावनखिंड लढणारे बाजीप्रभू काय म्हणाले माहितीये का? लाख मेले तरी चालतील, पण या लाखांचा पोशिंदा.
शिंदे नाही.
काय माहितीये पोशिंदा शब्दाचा अर्थ? तुमचे आई बाबा कोण आहेत तुमचे?
शिंदे.
पोशिंदे आहेत का नाही? आणि स्वराज्याचे पोशिंदे होते छत्रपती शिवाजी महाराज. जर शिवाजी महाराज जगले नाहीत तर हे स्वराज्य थांबणार आहे. हे अनेक प्रश्न मनात होते, त्यामुळे डोळ्यातले अश्रू थांबेना. आणि महाराजांनी धीर देताना मावळ्यांना म्हणाले, अरे माझं बरं वाईट झालं तर शंभू राजांना गादीवर बसवा आणि आई जिजामातांना कारभार चालवायला सांगा, हे स्वराज्य वाढवा, पण थांबू नका.
आणि महाराज गड उतरले. शामियानाजवळ पोचता क्षणी राजे अफजल खानाला म्हणतायत, तुझा अंगरक्षक सय्यद बंडा याला बाहेर पाठव, नाही तर मी इथं आलो तसंच गडावर जाईल. अफजल खान विचार करायला लागलाय, शिवाजी महाराज जर आपल्या अंगरक्षकाला एवढे घाबरतायत, मला किती घाबरतील. अंगरक्षक सय्यद बंडाला शामियाना बाहेर पाठवलं गेलं. राजे अफजल खान दोघे भेटले आणि दोघेही भेटल्यानंतर याच खानानं राजांची डाव्या बगलेत मान आवळली. कटरीचा वार राजांच्या डोक्यावर केलाय, दुसरा वार पाठीवर झालाय, अंगरखा फाटलाय, कर्रकन आवाज करत कटार गेली. राजाने बिचवा खानाच्या पोटात टाकला आणि वाघ नखानी टराटरा खानाचं पोट फाडलं. एकच गदार होता, दगा दगा, आणि दगा दगा आवाज ऐकून त्या शामियाना बाहेरचा बॉडीगार्ड राजांच्या वर वार करायला आला. वार करणार तेवढ्यात राजांच्या अंगरक्षकानं जीवामानानं सय्यद बंडाचा हात आणि डोकं वरच्यावर उडवलं. मनगडली होता जीवा म्हणून वाचला शिवा. मेला ना खान. पण त्याचे एक वकील होते, त्यांचं नाव होतं कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. डोक्यावर वार झाला, तीच वाराची जखम महाराजांच्या डोक्यावर होती. दुसरा वार राजांनी चुकवला आणि तिसऱ्या वाराला राजे म्हणाले, काय काका ब्राह्मणात पूजापाठ करतो, तुमची हत्या जर आमच्याकडनं झाली तर गायीची हत्या होते. हे कृष्णाजी म्हणाले, तुम्ही माझ्या धन्यास मारले, तुम्हाला मारावं लागेल. राजांनी त्या कृष्णाजीला सुद्धा तिथं मारला आणि गडाच्या पायथ्याशी अफजल खान मारला गेला. आणि म्हणूनच म्हणतोय की फिक्र न कर नादा, ये तो शिवा का आखाड़ा है, जिसने एक ही दम में इस अफजल को काढा है.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
मेला ना खान. आणि नसताच मेला तर कधी विचार केलाय का? आपण नुसतं महाराजांचं जय जयकार करतोय, आज तुम्ही या फंक्शन मध्ये इथपर्यंत पोहोचलाय, पण महाराज जगले नसते याचा कधी विचार केलाय का? आपल्या आयुष्यात खरं फरक पडला असता. शिवाजी महाराज परत आले नसते ना, तर आज तुमची आमची नावच वेगळी असती. कुठली नाव असती, ओळख कुठली असती कळली नसती. आज शिवाजी महाराज होते म्हणून वाचलो. आज ज्या मुळीबाळी इथं फिरतायत ना, डोळे इथपर्यंत बंद असते, मान खाली असती, घराच्या बाहेर शिक्षण घेता आलं नसतं. आज तुम्हाला माहितीये मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले. कुठे किल्ला अटक? पाकिस्तानच्या राजधानीत आहे, अफगाणिस्तानमध्ये. तिथपर्यंत गेले होते मराठे, हिंदू राष्ट्र वाचवण्यासाठी गेले होते. म्हणजे नुसतं मराठ्यांचं नाव घेतलं तर समोरचं थरथर थरथर कापायचं, कारण महाराजांचं नाव एवढं होतं की छत्तीस हत्तीचं बळ चालायचं त्या मावळ्याच्या रंगात आणि वाऱ्याच्या वेगानं लढायचे. त्यामुळं शिवाजी महाराज परत आले नसते तर खरंच इतिहास बदलला असता. आणि तोच इतिहास तुम्हा आम्हाला जोपायचा आहे. का जोपायचा आहे? आज तुम्हाला विचार करा, आपल्या आजीच्या, आता तुम्ही लवकर आता मी खूप वेळा गेल्यानंतर तुमच्या इथं बघतो, म्हातारे म्हातारे आहेत, त्यांच्या डोक्यावरचं कुंकू एवढं मोठं असतं, आहे का नाही? कुंकू एवढं मोठं. आईच्या कपाळावर टिकली झाली, मुलीच्या कपाळावरची गायब झाली, झाले का नाही? हे वाचवायला कुणाला पाहिजे? आपल्यालाच पाहिजे ना. हे वाचवलं नाही तर आज बांगलादेश सारखी परिस्थिती आपल्या देशात होईल. शिवाजी महाराज होते म्हणून वाचलोय आणि त्यांच्याच इतिहासाची साक्ष देणारे हे गड किल्ले आहेत. त्यातला कुठला किल्ला बघताय आज?
प्रतापगड हा बांधलाय तो भवानी मातेच्या मंदिरासाठी. आज खरंच तुमचं वेगळं भाग्य होतं. गणेशनं म्हणलं की आम्हाला अभिषेक करायचा आहे गडावरती, आम्ही खरं तर ज्योत न्यायलाच येणार आहे म्हणला, पण नाही म्हणलं अभिषेक करणार असेल तर या अभिषेक पण करा. अभिषेक करायला तुमचं भाग्य, तुमच्या गावचाच भाग्य होतं की ज्योत नुसते घेऊन गेलं चाललं नसतं, पण देवीनं काय मनात आणलं असेल की यांना अभिषेक करू दे, पण अभिषेक केला का नाही देवीला आज तुमच्या हस्ते? अभिषेक झाला म्हणजे तुमचं भाग्य होतं. पण जी देवीची मूर्ती बघितलीत ना, हिचा एक शिळा आहे आणि त्या शिळेचं नाव आहे शाळीग्राम. राममूर्ती बनवायला आणलेला दगड आणि हा दगड एकच आहे, फक्त महाराजांनी तीनशे साठ वर्षापूर्वी आणलाय. शाळीग्राम दगडावर जी मूर्ती घडवली, हा शाळीग्राम दगड सोनाराजवळ असतो. सोनं खरंय का खोटं बघतात तो दगड आहे. ज्यांनी अभिषेक केला त्या मूर्तीवरचं सगळं त्यांना कळालंय. देवीच्या डोक्यावर शिवलिंग आहे, आठ हात आहेत, त्याची सगळी त्यांना माहिती दिली. दिली का नाही? कुणी अभिषेक केलाय? दिली ना? सूर्य चंद्र सगळ्यावर अभिषेक घालायला लावली. अष्टभुजा आहे, आठ हाताची मूर्ती आहे आणि अष्टभुजीचा जो मूर्तीचा दगड हा शाळीग्राम आहे. याचं महत्व असं आहे, याला विष्णूंची दडक दगड म्हणून ओळखले जाते. आपल्या घरांमध्ये, काहींच्या घरांमध्ये विष्णूंचा दगड म्हणून पूजेत वापरला जातो. हा दगड नेपाळमधल्या गंडकी नावाच्या नदीतून आणलाय. मूर्ती राजगडावर जिजामातांच्या समोर घडवण्यात आली. तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की असेच दगड का वापरायचे मूर्ती घडवायला? तर या दगडावरती ज्यावेळेला मूर्ती इचिंग करतो तर दगड तुटत नाही, फाटत नाही. दुसरी गोष्ट, भंग होत नाही. दगडावरती अभिषेक दुधादह्याचा केल्यानंतर खड्डे पडत नाही. त्यामुळेच त्या दगडावर मूर्ती घडवली. बघितल्यानंतर देवीचं रूप बघितलं ना सगळ्यांनी, तेजस्वी होतं का? मन प्रसन्न झालं. म्हणून त्या शाळीग्राम दगडावरती घडवलेली मूर्ती अष्टभुजा तुळजा भवानीची मूर्ती घडवली राजगडावर आणि सोळाशे एकसष्ट ला आईची स्थापना महाराजांनी इथं केली. ज्या देवीच्या पायाजवळ तुम्ही शिवलिंग बघितलं, हे शिवलिंग काचेसारखं दिसतं पण काचेचं नाहीये, स्फटिकाचं आहे. होतं का शिवलिंग आत? काहींनी बघितले, काहींनी नाही बघितलं. परत एकेकाने जा नंतर बघा, तर ते सहा किलो वजनाचं आहे. तुमचं आमचं भाग्य आहे, राजांनी त्या शिवलिंगाची पूजा केली नित्यनेमानं, सतत आपल्या बरोबर ठेवलंय. ते शिवलिंग होतं आणि स्वराज्याच्या चौथ्या सरसेनापतीची तलवार इथं होती. महाराजांचे पहिले सरसेनापती होते मानकोजी दसतोंडे, दुसरे होते नेताजी पालकर, तिसरे होते प्रतापराव गुजर आणि ज्यांची तलवार हात होती यांचं नाव होतं हंबीरराव मोहिते. त्यांचं मूळ नाव आहे हंसाजी बाजी मोहिते. गाव कराड जवळचं तळबीड. सोयराबाईंचे भाऊ. कोण सोयराबाई? पत्नी होत्या दोन नंबरच्या राजारामांच्या आई, त्यांचे भाऊ होते आणि यांची तलवार आहे. एका लढाईत एका दिवसात त्यांनी सहाशे जण मारली अफजल खान युद्धात. अफजल खान आला होता, साधा नव्हता आला, बारा हजार फौज होती.
जावळीत कोयनेच्या काठावर फौजेची छावणी होती. महाराजांचे मावळे तीन हजार जावळीत लपले होते आणि प्रत्येक मावळ्याला एक एक संदेश होता की ज्यावेळेला गडावरून पाच तोफा वाजतील त्यावेळेला युद्ध चालू करायचं. तोफा नगाऱ्यांची आतिषबाजी झाल्यानंतरच युद्ध चालू होईल. आणि महाराज जर सुखरूप पोहोचले तर गडावर पाच तोफांची गर्जना होणार आहे, नाही पोहोचले तर एक तोफ वाजणार आहे. त्यामुळे मावळ्यांनी वाट पाहत होते पाच तोफा वाजतील का नाही. त्यांची शिजोरी जंगलात गेलेले बरोबर होती. शिजोरी माहितीये ना, भाकरी तुकडी, तुम्हाला अनुभवच आहे की आम्ही आलो गावाला आलो फिरायला मुंबईत की पहिली भाकरी घेतली की रानात पळालो, की ती खायची मजा वेगळी आहे ना जंगलातली. तसंच त्या काळात मावळे जंगलात जी आपला भाकर तुकडा बरोबर होता, पण रात्रभर भूक ताण सगळेच हरपले होते. का हरपलेले हो? कारण आपला राजा शत्रूला भेटायला चाललाय. डोळ्यातून रात्रभर अश्रू होते, मुखात देवाचं नामस्मरण होतं आणि माझ्या राजाला वाचव एवढंच सांगणं होतं. आणि गडावरून पाच तोफांचे आवाज करायला महाराजांनी सांगितले कधी दुसऱ्या दिवशी करा, पण मी भेटीला दुपारी दोनला जाणार आहे, तुम्ही भेटीच्या आधीच तोफा वाजवा, युद्ध चालू करा. तोफा वाजल्या, नगारे वाजले, पण मावळ्यांनी युद्ध चालू केलं. अफजल खानानं शिवाजी महाराजांना विचारलेला प्रश्न होता, का राजे तोफा नगारे वाजवत आहे? महाराज म्हणाले तुमच्या स्वागतासाठी, पण ज्या कोयनेच्या काठावर युद्ध चालू होतं याचा आवाज खानापर्यंत पोहोचला नाही पाहिजे म्हणून तोफा आणि नगारे वाजवत होते. खानाला कळलं नाही, यांनी आपलंच वाजवलं. जावळीत युद्ध चालू झालं, मावळे लढायला लागले, हर हर महादेव गर्जना होती. युद्ध चालूच असताना त्यावेळेला त्या मावळ्यांना भूक लागली होती. तुम्ही म्हणाल भाकरी तुकडा खाल्ला नाही, नंतर सकाळी भूक लागणारच होती, पण ती भूक काय जेवणाची नव्हती हो, भूक होती स्वराज्याची. ज्यानं आपल्या आया बहिणींची अब्रू लुटली, ज्यानं गावा उद्ध्वस्त केली, ज्यानं देवळं उद्ध्वस्त केली, या शत्रूला संपवण्याची भूक होती. आणि याच भुकेच्या जोरावर शत्रू सैनिक जावळीत अकरा हजार मारले गेले. महाराजांचे सतराशे सैनिक मरण पावले, पण इतिहास रचून गेले. त्यावेळेला तीनशे बैलगाड्या, दोनशे उंट, शंभर हत्ती हा फौजफाटा महाराजांना भेटला होता. खूप सारी फौजफाटा महाराजांना भेटला त्यावेळेला यात भेटलं. पण शिवाजी महाराज जावळीत थांबले नाहीत. अफजल खान, तुम्ही काय आता म्हणाल ज्योत झाली, आता घरी गेल्यानंतर झोपणार आहे आम्ही, कारण आता चालून आलोय, दमलोय. शिवाजी महाराज अफजल खान युद्धानंतर थांबले नाहीत, दमले नाहीत. महाराजांनी लगेच दुसऱ्या दिवशी घोड्यावर स्वार होते आणि लढत होते, कारण पेटलेला निकार होता, त्याला विझवून द्यायचा नव्हता. आणि पेटलेला निकाराच विझून नाही द्यायचा, कारण शत्रू सैनिक गाफील आहे, त्याला माहिती आहे आता भला मोठा अफजल खान मारलाय. त्यानं जिंकलेले सगळे भाग महाराजांनी ताब्यात घेतले, पंधरा किल्ले ताब्यात घेतले आणि पन्हाळगडावर सिद्धीच्या विळख्यात जाऊन अडकले. खूप दिवस तिथंच पन्हाळगडाकडे होते, पण तिथपर्यंत पंधरा किल्ले महाराजांनी ताब्यात घेतले होते. कसे लढले असेल ते विचार करा, वाऱ्याच्या वेगानं लढत होते. महाराजांच्या मावळ्यांचं लढणंच तसं होतं, गनिमी काव्याचं, कारण यांना मराठा म्हटलं जातात. काय मराठीची व्याख्या आहे? मोडेन पण वाकणार नाही आणि मरेन पण झुकणार नाही. मोगल म्हणायचे मरहट्टे हे मरेंगे लेकिन हटेंगे नाही. औरंगजेबा सारख्या शत्रूला सुद्धा त्यांनी हादरवला होता. म्हणला, कंधार से लेके तंजावर तक सब जगह हार गए. एक दिवस शाही दरबारात औरंगजेब आला. आलमगीर बादशाह वगैरे आळी झाली आणि औरंगजेब म्हणतो, त्याच्या मुलावर भडकतो कसा बघा, "ये सब फिजूल है शहजादे, औरत, नाच गाना, शराब, बह गए आप. कभी सोचा है क्या शिवाजी राजे, उन्होंने आदमी कैसे तैयार किए? ये मराठे झुकते नहीं, मराठे बिकते नहीं, मराठे जब तक मरते नहीं ना तब तक हटते नहीं. इन मराठों को मैंने लाखों की जागीर दी थी, लेकिन मराठों ने थूक दिया. औरतों की इज्जत रखने वाले ये शिवाजी राजे, उनका चरित्र कभी सुना है का कैसा है? उसका चरित्र ऐसा है, दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकता हुआ. इसलिए उस बात का गर्व है. म्हणून त्या गोष्टीचा मला गर्व आहे की माझे शत्रू शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराजांचं चरित्र दुधासारखं स्वच्छ आणि सूर्यासारखं चमकणार आहे. तुम्हाला दुसरी गोष्ट एक सांगतो. कल्याण लुटलं होतं आणि या कल्याणच्या सुभेदाराची सून त्या मेण्यात पेटाऱ्यात लपली आहे. पेटारे उचलून आणले आणि पेटारा उचलून आणल्यानंतर शाही खजाना आला. एक दिवस तो शाही खजाना महाराजांपर्यंत पोहोचल्यानंतर एक मावळा म्हणाला, हा शाही खजाना महाराजांना दाखवतो. म्हणून त्या पेटारा उघडला, ती बाई बाहेर पडली आणि बाहेर पडलेली बाई ती खूप सुंदर होती. तो काय म्हणला माहितीये का? राजांसाठी हाच खरा शाही खजाना आहे. आणि महाराजांसमोर पेश केला. पेश केल्यानंतर राजांच्या तळपायाची आग मस्तकात होती. भडकले राजे, काढलं तिला. अहो राजे खूप सुंदर आहे. राजे म्हणाले, लेकी सुना, गाई वासरं, म्हातारी लोक यांच्यावर हात घालायचा नाही आणि अशी कृत्य कराल तर चौरंगा करील. चौरंगा माहितीये काय? दोन्ही पाय दोन्ही हात कलम करील. इथं आणलीत ना साडी चोळी द्या आणि सन्मानपूर्वक सोडून या. ती बाई जाताना म्हणाली, ये कोणते? तो मावळा म्हणाला, हे तर छत्रपती शिवाजी महाराज होते, हे तर छत्रपती शिवाजी महाराज होते. ती म्हणली, मी पूजा करते अल्लाची, तुम्ही करताय देवाची, पण तुमचा देव आज मला भेटला.